नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता चौथी. आज आपण इयत्ता चौथीचा जो मंथन परीक्षेसाठी भाषा व गणित हा पहिला पेपर असणार आहे, तो नक्की पेपर किती मार्काचा असतो, त्यामध्ये कोणते घटक असतात, कोणते उपघटक असतात, कोणत्या उपघटकांना किती मार्क असतात याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना माहित आहे, इयत्ता चौथी मंथनसाठी दोन पेपर असतात. एक असतो पहिला भाषा व गणित आणि दुसरा असतो बुद्धिमत्ता आणि इंग्रजी. तर पहिला जो आपला पेपर असणार आहे भाषा आणि गणित, तो असतो एकशे पन्नास मार्कांचा. त्यामध्ये भाषा घटक असतो आपल्याला पन्नास मार्काचा, पंचवीस प्रश्न असतात आणि गणित हा जो आपल्याला विषय आहे तो असतो शंभर मार्काचा, त्यामध्ये एकूण पन्नास प्रश्न असतात. तर आज आपण सर्वप्रथम भाषामध्ये कोणते घटक आणि कोणते उपघटक येणार आहेत याविषयी माहिती पाहूया. पहा, भाषा घटक आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. एकूण प्रश्नांच्या चोवीस टक्के प्रश्न म्हणजेच सहा प्रश्न येतात याला पंचवीस प्रश्नापैकी. तर यावर कोणते उपघटक असणार आहेत आपल्याला? उतारा व त्यावर आधारित प्रश्न, त्यानंतर वृत्तपत्रातील जाहिराती, त्यानंतर व बातम्यावर आधारित प्रश्न, त्यानंतर कविता व त्यावर आधारित प्रश्न. अशा प्रकारचे आपल्याला हे तीन उपघटक असणार आहेत. वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे यावर सहा प्रश्न असतात म्हणजे बारा मार्क असणार आहेत. तर हे जे सर्व उपघटक आहेत यावर आपण सविस्तर सराव करणार आहोत आणि त्यांचे व्हिडिओ देखील पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा जो घटक असणार आहे तो आहे कार्यात्मक व्याकरण. यामध्ये देखील आपल्याला वीस टक्के वेटेज दिलेला आहे, म्हणजे पाच प्रश्न असणार आहेत एकूण प्रश्नांच्या. तर यामध्ये जे उपघटक आहेत ते आपल्याला शब्दांच्या जाती, त्यानंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग ओळखणे, यामध्ये उद्देश आणि विधेय, त्यानंतर शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखणे, अशा प्रकारे सात आपल्याला यामध्ये कार्यात्मक व्याकरणमध्ये उपघटक असणार आहेत. पाच प्रश्न म्हणजे अर्थात दहा मार्क असणार आहेत. त्यानंतर पुढचा जो तिसरा आपला घटक असणार आहे तो आहे भाषेचा व्यवहारात उपयोग. हा देखील आपल्याला चोवीस टक्के वेटेज आहे, म्हणजे सहा प्रश्न आहेत त्याच्यावर देखील. यामध्ये कोणकोणते उपघटक असणार आहेत? एक आहे वाक्प्रचार, त्यानंतर दोन आहे म्हणी, तीन संवादावर आधारित प्रश्न, चार निर्देश, पाच माहिती तंत्रज्ञानविषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. अशा प्रकारे पाच उपघटक असणार आहेत. सहा प्रश्न म्हणजे बारा मार्क असणार आहेत.
त्यानंतर पुढील जो घटक आहे चौथा, तो आहे शब्द संपत्तीवर प्रभुत्व. यामध्ये देखील बत्तीस टक्के वेटेज, सगळ्यात जास्त वेटेज आहे, म्हणजे आठ प्रश्न आहेत एकूण सोळा मार्कासाठी. तर यामध्ये काय आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा जवळपास यामध्ये तेरा उपघटक असणार आहेत. आता कोणकोणते आहेत ते पाहूया आपण. हा खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. एक आहे समानार्थी शब्द, दोन आहे विरुद्धार्थी शब्द, नंतर शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, त्यानंतर पुढे आहे अक्षरे जुळून शब्द तयार करणे, त्यानंतर आहे दहा अकरा शब्दकोशातील वर्णानुक्रमे शब्दक्रम तयार करणे किंवा लावणे, पुन्हा आहे एका शब्दाचे अनेक किंवा भिन्न अर्थ शोधणे, आणि पुढे आहे भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. अशा प्रकारे आपल्याला शब्दसंपत्तीवर प्रश्न येणार आहेत, आठ प्रश्न सोळा मार्कासाठी. म्हणजे आपण जर हे चार घटक पाहिले आणि त्यातील उपघटक पाहिले तर एकूण आपल्याला पंचवीस प्रश्न भाषेमध्ये येणार आहेत पन्नास गुणासाठी. तर अशा प्रकारे भाषेसाठी आपल्याला पेपर असणार आहे. त्यानंतर गणिताचा जो पेपर असतो याचमध्ये विभाग दोन असतो गणित पहिल्या पेपरमध्ये, तो असतो पन्नास प्रश्न शंभर गुणासाठी. तर यामध्ये कोणकोणते घटक आणि कोणकोणते उपघटक याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पहिला आहे संख्याज्ञान, याला जवळपास वीस टक्के वेटेज असणार आहे. तर यामध्ये दहा प्रश्न म्हणजे वीस मार्कासाठी, जवळपास प्रश्न एक प्रश्न आपल्याला दोन मार्कासाठी आहे माहित आहे. म्हणजे आता यामध्ये उपघटक कोणते आहेत पहा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, त्यानंतर पाच अंकापर्यंतच्या संख्याचे वाचन व लेखन, त्यानंतर अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत, पुढे चौथा संख्येचे विस्तारित मांडणी, पाच आहे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, सहा आहे संख्येचा लहान मोठेपणा आणि संख्येचा चढता व उतरता क्रम, सातवा घटक आहे एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न, आठवा घटक आहे सम विषम संख्या व मूळ व संयुक्त संख्या आणि वर्ग संख्या. अशा प्रकारे आपल्याला संख्या ज्ञानमध्ये हे आठ घटक असणार आहेत, जवळपास दहा प्रश्न म्हणजेच वीस मार्क असणार आहेत. त्यानंतर पुढील जो घटक असणार आहे तो आहे संख्यावरील क्रिया. आता संख्यावरील क्रियासाठी देखील वीस टक्के वेटेज म्हणजे दहा प्रश्न दिलेत वीस मार्कासाठी. यामध्ये कोणकोणते उपघटक असणार त्याविषयी आपण माहिती घेऊया. पहिला आहे बेरीज, बिनहाच्याची आणि हातच्याची पाच अंकीपर्यंतची बेरीज करायची आहे आपल्याला. त्यानंतर वजाबाकी बिनहाच्याची आणि हातच्याची ती देखील पाच अंकी, बेरीज व वजाबाकी शाब्दिक उदाहरणे पाच अंकी पर्यंतची करायची आहेत आपल्याला. नंतर आहे गुणाकार तीन अंकी गुणिले दोन अंकी संख्येपर्यंत आणि भागाकार तीन अंकी भागिले दोन अंकी संख्येपर्यंत, भाजक तीस पर्यंत असणार आहे. त्यानंतर गुणाकार भागाकार शाब्दिक उदाहरणे यामध्ये तीन अंकी आणि दोन अंकी संख्येपर्यंतचे पदावली. त्यानंतर तीन दोन पाच दहा यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या. त्यानंतर आहे संख्येचे विभाजक अवयव आणि व विभाज्य. तर हे नऊ उपघटक असणार आहेत आपल्याला संख्यावरील क्रियामध्ये, दहा प्रश्न असणार आहेत वीस मार्कासाठी. या सर्व घटकांचा आणि उपघटकांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत, त्याविषयीचे आपण सरावाचे व्हिडिओ देखील पाहणार आहोत.
त्यानंतर पुढील तिसरा घटक असणार आहे अपूर्णांक. चौदा टक्के वेटेज आहे, म्हणजेच एकूण प्रश्नापैकी चौदा टक्के प्रश्न अपूर्णांकावर येणार आहेत. त्यातले सात प्रश्न म्हणजे चौदा मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. यामध्ये जर उपघटक पाहिले तर आपण आपणाला उपघटक आहेत अपूर्णांकामध्ये अपूर्णांकाचे वाचन व लेखन, त्यानंतर समच्छेद अपूर्णांक लहान मोठेपणा, चढता व उतरता क्रम, बेरीज व वजाबाकी, तिसरा आहे अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक, परस्पर रूपांतर. अशा प्रकारे आपल्याला अपूर्णांकामध्ये हे उपघटक दिसून येतात. त्यानंतर पुढील जर घटक पाहिला तर आपण तो आहे मापन. आता मापनामध्ये कोणकोणते उपघटक आहेत पाहण्यापूर्वी पाहू. मापनावर आपल्याला दहा प्रश्न येणार म्हणजे वीस मार्कासाठी. तर यामध्ये आपल्याला लांबी, वस्तुमान धारकता, त्यानंतर कालमापनमध्ये घड्याळाची वेळ आणि दिनदर्शिका, त्यानंतर नाणी व नोटा, रुपये पैसे परस्पर रूपांतर, अशा प्रकारचे आपल्याला उपघटक असणार आहेत. पाचवा जो घटक आहे गणितामध्ये तो आहे महत्त्वपूर्ण घटक आहे, वीस टक्के वेटेज असणार आहे भूमितीचा. यामध्ये जवळपास अकरा प्रकारचे उपघटक असणार आहेत, ते आपण आता कोणते आहेत ते पाहूया. भूमितीमध्ये पहिला रेषाखंड, किरण रेषा यांच्याविषयीची माहिती, त्यानंतर कोन व कोनाचे प्रकार, त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार, चौकोन व चौकोनाचे प्रकार, भौमितिक आकृत्यांची संख्या शोधणे, इष्टिकाचिती, घन, शिरोबिंदू, कडा व पृष्ठविषयीची माहिती, त्यानंतर वर्तुळ, सममिती, पुढे आहे परिमिती, आणखी आहे क्षेत्रफळ आणि घडणी म्हणजे नेट्स. अशा प्रकारे अकरा उपघटक असणार आपणाला भूमितीमध्ये आपण त्यांचा सराव करणार आहोतच. पुढे आहे चित्रालेख. चित्रालेखमध्ये काय असणार आहे, चित्ररूप माहितीचे आकलन. दोन प्रश्न असतात जवळपास आपल्याला चार मार्कासाठी आहे ना. आणि आकृतीबंध देखील सहावा उपघटक असणार, सातवा उपघटक असणार आहे आपल्याला, यावर देखील एक प्रश्न विचारला जातो आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला गणितामध्ये हे जवळपास सात घटक आहेत, त्यावरचे आपण काही उपघटकांची देखील माहिती पाहिली आणि त्यांना किती प्रश्न आहेत याविषयीची देखील माहिती पाहिली. तर इयत्ता चौथीचा मंथन परीक्षेचा जो पहिला पेपर आहे भाषा व मराठी, म्हणजेच भाषा मराठी व गणित आहे ना, तो एकूण आपल्याला एकशे पन्नास गुणाचा असणार आहे. पंच्याहत्तर प्रश्न असतात, त्यामध्ये भाषेचे पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी आणि गणिताचे असतात पन्नास प्रश्न शंभर मार्कासाठी. तर तुम्हाला सर्वांना नक्की कोणत्या घटकांचा आणि कोणत्या उपघटकांचा अभ्यास करायचा असेल याविषयी आपल्याला एक आयडिया किंवा कल्पना आलेली आहे. तर असंच आपण आणखी मंथन परीक्षेच्या नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपली शाळा या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.